नाशिक या कायद्याच्या बालेकिल्ल्यात रील स्टार राणी कुमावत व प्रेम कुमावत यांनी सकल आदिवासी समाजाविषयी अश्लील बोलून व्हिडिओ सोशल मीडियावर अपलोड केल्यानं सकल आदिवासी समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या. त्यामुळे कुमावत भाऊ बहिणींच्या विरोधात पंचवटी पोलीस स्टेशन नाशिक इथं ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून यावेळी अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे राष्ट्रीय युवा अध्यक्ष लकीभाऊ जाधव व प्रदेश उपाध्यक्ष योगेश अण्णा गावित, प्रदेश सरचिटणीस जीवनभाऊ भोये, विक्रमभाऊ पाडवी, मोहन खाडे व अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे पदाधिकारी उपस्थित होते. दिंडोरी वृत्तांत न्यूज प्रतिनिधी महेंद्र भंडवे, कळवण.
दिवसापासून बघतोय, सोशल मीडियावरती एक आदिवासींना बदनामकारक आणि आदिवासींना हिनवणारा एक व्हिडिओ ते प्रेम कुमावत आणि राणी कुमावत यांच्या माध्यमातून व्हायरल होत होता. परंतु त्या व्हिडिओच्या माध्यमातून त्या दोन्ही आरोपींवरती कारवाई व्हावी यासाठी आज आम्ही पंचवटी पोलीस स्टेशनमध्ये येऊन या पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक आदरणीय शरद पाटील साहेब यांना भेटून त्यांना निवेदन दिलं समाजाच्या वतीने आणि त्या समोरच्या आरोपींवरती भारतीय न्याय संहिता बी एन एस दोन हजार तेवीस सेक्शन तीनशे बावन्न, भारतीय न्याय संहिता बी एन एस दोन हजार तेवीस तीन ऑब्लिक पाच, माहिती तंत्रज्ञान अधिनियम दोन हजार सेक्शन सदुसष्ट, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे एकोणनव्वद सेक्शन तीन दोन व्ही ए यानुसार ॲट्रॉसिटी ऍक्टनुसार गुन्हा दाखल केलेला असून त्यामुळं राज्यातील सर्व आदिवासी बांधवांना, तरुणांना विनंती आहे माझी की आता संबंधित आरोपींवरती गुन्हा दाखल झालेला असून त्यामुळे कोणीही आता सोशल मीडियावरती चुकीच्या पद्धतीने कमेंट्स करू नये आणि कोणीही आता ग्रुपवरती व्हिडिओ व्हायरल करू नये. आता आरोपींना सजा मिळणार आहे, त्यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे. आपण कायद्यावरती विश्वास ठेवला पाहिजे, कारण नाशिक जिल्हा हा आमचा कायद्याचा बालेकिल्ला आहे. त्यामुळे नाशिक जिल्ह्यातील सर्व पोलीस प्रशासनावरती आमचा विश्वास आहे. त्यामुळे राज्यातील सर्व आदिवासी बांधवांनी आता वातावरण शांत.